शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात महत्त्वाच्या ठळक बातम्या. चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. अतिवृष्टीच्या निधीची प्रतीक्षा, केवायसी धीमी गती, शेहेचाळीस हजार शेतकरी अजूनही मदतीच्या प्रतीक्षेतच. शासकीय धान खरेदी ठप्प होण्याच्या मार्गावर, तेवीस लाख क्विंटल धान जिल्ह्यातील शासकीय केंद्रांवर पडून राईस मिलर्सचा बहिष्कार कायम. पीक नोंदणी प्रक्रिया बनली शेतकऱ्यांची डोकेदुखी. कृषी विभागाच्या हडतवामुळे पीक विम्याचे दीडशे कोटी गेले. केंद्राच्या आर्थिक सल्लागार समितीसमोर विमा कंपनी जिंकली. आयुष्यमान कार्डच नाही तर मोफत उपचार कसे मिळतील? रेशन कार्डसोबत केवायसी नसल्यामुळे अडचणीत वाढ. शेडनेट उभारण्यासाठी जिल्ह्यातील चौदाशे शेतकऱ्यांना मिळाले एकशे शहाण्णव कोटींचे अनुदान. कृषी कर्जाचे लक्ष्य बावीस ते पंचवीस लाख कोटी रुपयांपर्यंत वाढण्याची शक्यता. अतिवृष्टी वाढीव दरानुसार राज्य शासनाकडे सातशे नऊ कोटींची मागणी. नोव्हेंबरमध्ये मराठवाड्यात झाले होते चार लाख चौऱ्याण्णव हजार हेक्टरवरील पिकांचे नुकसान. दोनशे बत्तीस पैकी चार कोटींचं मुदतीत दोनशे अठ्ठावीस कोटी देणार. खरीपातील नुकसान भरपाई भारतीय कृषी विमा कंपनीच्या बैठकीत दावा.